चला, आज बनवल्या मी पाकातल्या करंज्या आणि खव्यापासून तयार केलेल्या आहे, मस्त तयार झालेल्या आहे बघा. आणि खवा घरीच तयार केलेला होता मी, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकलेले आहे सगळे आणि छान मस्त करंजी तयार झालेली आहे. आता मी एक कप मैदा घेतलेला आहे आणि एक चमचा तूप टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि थोडं मीठ टाकायला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते आपल्याला सगळं. सगळं तूप आणि मैदा पूर्ण एकजीव झाला पाहिजे. आणि आता मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे ते. अशा प्रकारे मळून झालेले बघा पीठ. आणि त्याच्यावर आता कापड ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ हो राहू द्यायचे तसंच पीठ आपल्याला. तोपर्यंत आपण बघा इकडे ड्रायफ्रूट्स घेतलेले, बारीक कापून घेतलेले मी बदाम, काजू, पिस्ता आणि खोबरं. कढई ठेवलेली गॅसवर, तूप टाकलेले दोन चमचे. आता ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचे. कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे ड्रायफ्रूट्स. आणि आता एका ताटात काढून घ्यायचे ते आणि त्याच्यामध्येच आपल्याला आता खवा टाकायचा आहे. तो पण थोडा गरम करून घ्यायचा आपल्याला साखर टाकून. हा घरीच तयार करून ठेवला होता मी. खूप छान तयार झालेला आहे खवा आपला घरचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची अर्धा वाटी. तुम्ही कशा प्रकारे करता ते नक्की सांगा आणि केली असेल तर नक्की रेसिपी सांगा मला पण पाकातली करंजी. आता बघा साखर टाकलेली मी आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते पण खवा आणि साखर. कमी गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आता सगळे ड्रायफ्रूट्स टाकायचे आपल्याला आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे खवा आणि ते.
थोडंसं विलायची पावडर टाकलेली आहे मी. आता एका ताटात काढून घ्यायचं आपल्याला खवा. आणि इकडे पाक तयार झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये केसर टाकलेलं आहे मी, थोडे का पिस्त्याचे काप टाकलेले आणि एक तारी पाक करून घ्यायचा आपल्याला. पाक तयार झालेला आहे आपल्याला. आता पीठ पण छान आपलं तयार झालेलं आहे. आता छान पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि पुरीसारखं आपल्याला ते काढून घ्यायचं आहे गोल. आणि आता सारण भरायचं आहे बघा आपल्याला करंजीचं. आणि हाताच्या साहाय्यानेच आपल्याला करंजी तयार करायची आहे. आपण साच्याचा उपयोग करतो तर इथे केलेला नाही आहे, हातानेच तयार केलेली मी करंजी. आणि त्याला थोडासा आकार दिलेला हातानेच कडांना. खूप छान लागतात खव्याच्या करंज्या आणि त्या पण पाकातल्या म्हटल्यानंतर खूपच छान. त्या कडांना थोडासा वळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडा आकार दिसतो आणि डिझाईन पण दिसते आपली मस्त. अशा प्रकारे आपली करंजी तयार झालेली आहे. आता दुसरी पण आपण खवा भरून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता पण ही पण करंजी अशीच करून घ्यायची आपल्याला. कडा छान दाबून घ्यायचा आहे आणि त्याला तसंच आपल्याला डिझाईन बनवायची आहे. कढईमध्ये तेल ठेवले आणि करंज्या पण आपल्या टाकून झालेल्या आहे. मस्त लालसर तळून घ्यायच्या आपल्याला करंज्या आणि इकडे पाकामध्ये टाकायच्या आपल्याला. पाक छान तयार झालेला आपला. आपण जिलेबीला कसा पाक तयार करतो तसंच तसाच पाक तयार करायचा आणि तशाच काढायचा आहे पटकन टाकून. करंज्या तयार आहे मस्त खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.